पवार साहेबांनी काय माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, लाडक्या बहिणीसाठी काय खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी पैसे मिळण्याची तारीख जी आहे, अर्थमंत्री जे आहेत अजित पवार साहेब यांनी काय माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सविस्तर. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तुम्ही आता तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर योजनेतील त्रुटी ज्या असतील त्या आम्ही काढू. ज्या बहिणींनी खुरपणीला जाते, धुनी भांडी करते, जे अतिशय गरीब कुटुंबातील आलेले आहे, अशा महिलांना आम्ही हे पैसे खात्यावर जमा करणार आहोत. बघा, तर तसेच बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ते महाराष्ट्राच्या राजकारण सत्ताधाऱ्यांना घवघवीत यश मिळवून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची नुकतीच बघा समोर आलेली आहे महिलांसाठी बातमी. तर या योजनेअंतर्गत घोषित केलेल्या वाढीव रकमेचा हप्ता जो नेमका खात्या कधीच जमा होणार आहे बघा, याचा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, हप्ता जो आहे तो 1500 वरून 2100 रुपयावर नेण्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. ज्यानंतर आता ही वाढीव रक्कम नेमकी कधी खात्यात जमा होणार याची उत्सुकता योजनेतील लाभार्थी महिलांना पडलेली आहे. बघा, तर सर्व महिलांना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर पुढे बघा, निवडणुकीच्या निकालानंतर आम्ही थोडे व्यस्त होतो, पण परवानाच नाही की महिलांना बालविकास खात्याकडे 3700 कोटीचा चेक दिलेला असल्याचेही उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलेले आहे. आता काही महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा, कोणाकोणाला हे पैसे येणार आहेत, कोणाकोणाला हे पैसे येणार नाहीत, तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, तर बघा, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे, म्हणजे प्रति महिन्याला 21,000च्या आत वेतन असलेल्या महिलांनाच आपण ही मदत करणार आहोत. काही जे आहेत त्या काहींनी ज्या मधल्या काळात योजनेचा लाभ घेतलेला आहे, आम्ही ही वेळ जाईल म्हणतो त्यात बारकाईने लक्ष दिले जाणार नाही. आता मात्र या लाडक्या बहिणींना आव्हान आहे की ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे किंवा जास्त आहे अशा महिलांना बघा, तर कुटुंबातील ज्या महिला आहेत त्यांना 1500 रुपयाचे महत्त्व देण्यासाठी बघा समस्थितीला या योजनेच्या लाभार्थी महिलांना दिला जाईल. आणि ज्या महिला प्राप्तिकर भारतात ज्या मोठा पगार घेतात अशा महिलांसाठी हे 1500 रुपयाचे नाही असे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेले आहे. बघा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे, थोडा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. बघा, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील ज्या ज्या महिलांना लाभ मिळालेला आहे, आतापर्यंत कोणाकोणाला 1500 मिळालेले आहेत, कोणाला आता 2100 रुपये लवकरच तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहेत.
तर बघा, आजची तुमची 22 तारीख आहे, तर तुम्हाला 26 तारखेच्या अगोदर हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. जे अर्थमंत्री आहेत, बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांनी पण माहिती दिलेली आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करू शकता, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तसेच बघा त्यांना, जर हे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे जे हप्ते होते तुम्हाला ते चांगल्या पद्धतीने अगोदर मिळालेले आहेत. तर तुम्हाला आता जो 8वा हप्ता म्हणजे 8 हप्ते तुम्हाला आता या योजनेमध्ये मिळणार आहेत असे पण त्यांनी आपल्याला सांगितलेले आहे. तर बघा, ही जी योजना आहे ही महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींना सक्षम बनवण्यासाठी, त्यांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी ही योजना राबवली गेलेली आहे आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळावा त्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर त्यांचे प्रयत्न सुरू आहे. तर बघा, महाराष्ट्र शासन आता मार्च महिन्यानंतर त्याच्यावर काय निर्णय घेते, 2100 रुपये तुम्हाला लवकरच जमा होणार आहेत का, तशी माहिती मी तुम्हाला देतच राहीन आपल्या चॅनलवर. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा, 2 कोटी 34 लाख महिलांना लाभ मिळावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत आणि यापुढे जास्तीही लाभ मिळावा त्यामुळे ही मोठी योजना आहे. जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि जर तुम्ही काही शंका असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.